तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. नवी मुंबईचं राजकारण हे जे पाहिलं, शिंदेचे शिवसेना विरुद्ध भाजपा असा संघर्ष सुरू झालेला आहे. आता मात्र भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष जो आहे कार्यकारिणीवरून झालेला दिसून आहे. भाजपची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. या कार्यकारिणीमध्ये अनेकांना डावलल्याचा असा अप्रत्यक्षपणे जे आहे भाजपचे नेते पदाधिकारी खाजगीत व्यक्त करताना दिसून येत आहे. कार्यकारिणी जी आहे भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकारिणी जाहीर झाली. कार्यकारिणीमध्ये अनेक नेत्यांना, विशेषतः गणेश नाईक समर्थकांना, बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे यांना डावलल्याची चर्चा जी आहे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. राजेश पाटलांनी स्वतःची एक भूमिका इथे व्यक्त करताना दिसून येत आहे. ते त्यांच्या अजेंड्याने चालतायत असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे राजेश पाटील एक स्वतःचा चेहरा निर्माण या कार्यकारिणीच्या माध्यमातून करतायत का, असा सवाल आता दोन्ही नेतृत्वाकडून विचारला जात आहे. त्यामुळे पुढची तयारी बेलापूर मतदारसंघातून राजेश पाटील करतात काय, असा प्रश्न आता भाजपामध्ये विचारला जातोय. त्यामुळे ताईंच्या गटातल्या काही नेत्यांना, महिलांना नाकारलं गेलं. गणेश नाईक किंवा संदीप नाईक समर्थकांना जे गेल्या कार्यकारिणीमध्ये 5-6 नाव होते त्यांना डावललं गेलेलं आहे. आता मात्र केवळ थोडेफारच दोघांनाही इथे संधी देण्यात आलेले. कार्यकारिणीमध्ये महिलांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य निर्माण झालेलं आहे. मूळ मुद्दा असा की महिलांच्या अनेक नावाची चर्चा सुरू होती, मात्र जी आहे त्यांना इथे संधी दिलेली दिसून येत नाही. मुळामध्ये नरेंद्र पाटलांच्या मिसेस ज्या आहेत प्राची पाटील यांना जिल्हाध्यक्ष पदाची संधी देण्यात येईल असं चर्चा असतानाच मात्र त्यांना संधी दिली गेली नाही. मंगला घरत आहेत, सुहासिनी नायडू अशा महिलांच्या प्रश्नावर काम करणारी या महिला यांना सुद्धा डावललं गेलेलं आहे. उज्ज्वला ज्या आहेत त्यांना इथं उज्ज्वला जगताप यांना प्रथम महिला जिल्हाध्यक्ष पदाची संधी देण्यात आली. त्यामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झाली का? जिल्हाध्यक्ष पदानी जी राजेश पाटील यांच्या सूत्र दिल्यानंतर भाजप ज्या पद्धतीने सगळ्यांना घेऊन चालेल असं वाटलं होतं, पण मात्र भाजपामध्ये ज्या नाराजी नाट्य निर्माण झालेलं आहे, ताईंनी जिल्हाध्यक्ष केलं पण मात्र ताईंच्याही लोकांना आता घेतलेलं दिसून येत नाही. त्यामुळे नाराजी नाट्याचा हा जो राजकारण आहे आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे नाही दादा नाही ताई आणि नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष केली पदापुरती घाई असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यामुळे त्यांनी पदभरती करून टाकलेली कुठल्याही प्रकारचे. आता मग आता पुन्हा नवीन कार्यकारिणीमध्ये स्टे येतो का, मग कशा प्रकारे निवडणुकीच्या निमित्ताने भाजपा पुढे काय करणार आहे, या निवडणुकीमध्ये अनेक भाजपच्या अस्तित्वाची लढाई असणार आहे, कारण शेवटी एकनाथ शिंदे सुद्धा मैदानात उतरणार आहेत. अशा अनुषंगाने जर नाराजी नाट्य झालं तर भाजपला भविष्यकाळामध्ये मोठा फटका बसेल. आधीच दादा आणि ताईंचं राजकारण, त्यात आता जिल्हाध्यक्षांनी केलेलं राजकारण, त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं एकमेकांना शह देण्यामुळे आता जिल्हाध्यक्ष स्वतःचा गट निर्माण करतायत असंच म्हणायला काय हरकत नाही. परंतु नवीन चेहरे सुद्धा भाजपच्या कार्यकारिणी येणं अपेक्षित आहे, हे महत्वाचा मुद्दा आहे. भाजपला सुद्धा तिसरा गट किंवा तिसरा एक नवं नेतृत्व उभं करावं लागेल, त्यासाठी जिल्हाध्यक्ष सुद्धा काम करतायत. मूळ मुद्दा असा आहे की आपण या दादा आणि ताईंना भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी नाकारलं, त्यांच्या लोकांना नाकारलं आणि तालुका जिल्हाध्यक्षांनी जी महत्वाची भूमिका या कार्यक्रमात स्वतःचा एक अजेंडा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणामध्ये ताईंना डावललं, दादांना डावललं आणि भाईंच्याही काही समर्थकांना डावललं असंच म्हणायला काही हरकत नाही. मात्र जिल्हाध्यक्ष स्वतःची भूमिका घेऊन एक भविष्यामध्ये एक आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करतायत भाजपला असंच म्हणायला काय हरकत नाहीये. त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये सगळं असं आहे आता खिचडी झालेली दिसून येत आहे. त्यामुळे भाजपामध्ये ऑलरेडी ताईंचा गट वेगळा, दादांचा वेगळा, भाईंचा गट वेगळा आणि जुने वेगळे आणि पुन्हा नवीन आलेले ते वेगळे, असे 4-5 गटांनी जी भाजपा नवी मुंबईची आहे ती विखरलेली आहे. आणि अशाच महानगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा दिला जातो भाजपकडून. मग आता जिल्हाध्यक्ष काय करतात, पुन्हा संधी होते का, स्टे मिळतो का ह्या कार्यकारिणीवर, हे खूप महत्वाचं आपल्याला लक्षात येईल येत्या काही दिवसामध्ये. पण भाजपामध्ये नाराजी नाट्य आहे आणि महिलांना प्राधान्य द्यायला पाहिजे होतं तिथे दिलं गेलं नाही. अनेक जिल्हाध्यक्ष स्वतःचा अजेंडा घेऊन कारभार करतायत असं काही भाजपचे लोक म्हणतायत. त्यामुळे आता जिल्हाध्यक्ष काय भूमिका घेतायत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.